फोटोशॉपचं नवीन व्हर्जन आलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. तर याच्यामध्ये नवीन काही फीचर्स आहेत, नवीन काही अपडेट्स आहेत. आता तुम्ही एका क्लिकमध्ये इमेजचं बॅकग्राऊंड काढूही शकता आणि त्याला जनरेटही करू शकता. फोटोशॉपमध्ये ए आयच्या मदतीने तुम्ही फक्त एक प्रॉम्प्ट टाकून बॅकग्राऊंड तयार करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या बॅकग्राऊंडला दुसऱ्या इमेजेस सोबत मर्ज करून नवीन एक बॅकग्राऊंड ऑटोमॅटिक फोटोशॉप तुम्हाला क्रिएट करून देईल, ते पण एका क्लिकमध्ये बरं का. याचा वापर आपण फोटोशॉपमध्ये कशा पद्धतीने करू शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. आता मी काय करतोय, फक्त सिंपल माझी एक इमेज जी आहे ही ओपन करतो फोटोशॉपमध्ये पटकन. ठीक आहे, आता या इमेजचा आपल्याला बॅकग्राऊंड काढून टाकायचा आहे. सर्वात पहिले काय करायचं आहे, सिंपल इथे रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती एक क्लिक करायचं, फक्त काहीच नाही करायचं. तर ऑटोमॅटिक सगळं फोटोशॉप करून टाकणार आहे. आता बॅकग्राऊंड किती सेकंदात रिमूव्ह झालं बघा, हार्डली वीस ते तीस सेकंद लागले असतील, ते पण जास्त ते पण जास्त झाले नाही का. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे आहेत तर ते मास्क मिळालेले आहे. आता त्याच्याच नंतर तुम्हाला मास्क सिलेक्ट करायचं आहे आणि इथे जनरेट बॅकग्राऊंडवरती परत एकदा क्लिक करायचं आहे. हा ऑप्शन दोन हजार चोवीस मध्ये नव्हता आधी, हा आत्ता आलाय. इथं तुम्ही इम्पोर्ट बॅकग्राऊंड इमेज म्हणजे तुम्ही जी इमेज आहे ती तुम्ही इम्पोर्ट करू शकता. ते काय आपण कॉपी पेस्ट म्हणजे उचलून डायरेक्ट फोटोशॉपमध्ये टाकू शकतो, म्हणजे काय ते जनरेट करायची काही गरज नाही. तर जनरेट करायचं कसं, सिम्पल तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं जनरेट बॅकग्राऊंडवर, आणि मी ना एक सिम्पल प्रॉम्प्ट लिहिलेला आहे इथं. जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल, मला पण येत नाही जास्त, इथं मी काय करतो मराठीमधनं टाईप करतो आणि इंग्लिश इकडे होतंय, तर मी सिम्पल इथे पेस्ट करतो तर आणि जनरेटवर फक्त क्लिक करतो. तर फक्त प्रॉम्प्ट द्यायची गरज आहे आणि विदिन अ मिनिट्स तुमच्या समोर बॅकग्राऊंड जे आहे तर त्या इमेजला लावून ऑटोमॅटिक सगळं फोटोशॉपच करून देणार आहे. हे बघा एकदम ओरिजिनल नाही का. हे बघा, आता याला आपल्याला अजून डिटेलमध्ये टाकायचं असेल तर मी काय करतोय, रेड कलर वॉल आणि परत जनरेटवर क्लिक करतो, कारण की आपल्याला वॉलची कलर जी आहे तर ती मला रेड कलरमध्ये वॉल पाहिजे आणि वॉल पाहिजे थोडीशी रिअलिस्टिक टाईप, हे पडदे वगैरे वाटतात ना. तर हे बघा मस्त. ठीक आहे, हे झालं नॉर्मल. हम्म असे बॅकग्राऊंड तुम्ही करू शकता. पण आता मला काय करायचंय की माझ्याकडे एक इमेज आहे, म्हणजे मी पिंटरेस्टवरनं ही इमेज डाउनलोड केली होती सिम्पल, आणि ती फोटोशॉपमध्ये डायरेक्टली इथे डेस्कटॉपवरती आणून ठेवलेली आहे. तर आता या इमेजसारखं आपल्याला आपलं बॅकग्राऊंड म्हणजे असं काहीतरी बनवायचं आहे, ते बनवून घ्यायचं. ते कसं बनवायचं, सिम्पल सिलेक्ट करायचंय आणि इथे जर तुम्ही खाली आलात टूल्सच्या खाली इथे, तर इथे क्लिक करायचं या ऑप्शनवर. आता जनरेट इमेज, आता इथे आपल्याला भरपूर ऑप्शन्स दिलेले आहेत. पहिले दोन हजार चोवीसच्या फोटोशॉपमध्ये काय होतं की इथे ऑप्शन्स नव्हते, फक्त ते जनरेट करून द्यायचे पाहिजे तसं. कालच्या व्हिडिओमध्ये अँगल कसा चेंज करायचा आहे, प्रत्येक अँगल सिमिलर जनरेटिव्हचा व्हिडिओ नसेल बघितला तो बघा, त्याच्यामध्ये एक पार्ट याच्यातला शिकवलेला आहे. आता इथं मी सेम प्रॉम्प्ट टाकतोय, ठीक आहे, आणि इथे तुम्हाला आर्ट फोटो जे पाहिजे ते सिलेक्ट करा. इथे इफेक्ट्समध्ये एवढे सगळे इफेक्ट्स आहेत बघा, मुवमेंट्स, थीम्स, कन्सेप्ट, इफेक्ट्स, तुम्हाला कसला इफेक्ट पाहिजे, ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट काय आहे की इथे तुम्हाला इमेज पाहिजे ती इथे अपलोड करायची. कुठं? इथं ऑलरेडी इथे इमेजेस दिलेले आहेत, याच्यातली इमेज जनरेट करायची असेल या फॉर्मॅटमध्ये म्हणजे याच्या सिमिलर वेजमध्ये तर असं करू शकता. किंवा तुम्ही जर बॅकग्राऊंड ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे आणि त्याचाच सिमिलर ऑप्शन तुम्हाला पाहिजे तर इथं आपण याच्यावरती क्लिक करा आणि इथनं ती फाईल जी आहे ती डायरेक्टली अपलोड करा इथं. एवढं समजलं ना? आता काय करा, सिम्पल जनरेटवर क्लिक करायचं आहे आणि बूम, पुष्पासारखं, काल पुष्पा बघितलंय मी, एकदम कडक पिक्चर नाही बरं का, बॅकग्राऊंड. आता हे बॅकग्राऊंड आपल्याला या इमेजच्या खाली आणून टाकायचंय. सी, लुक ॲट this. अशा पद्धतीने हे जस्ट एक्झाम्पल आहे. याला जर कंट्रोल एल केलं आणि ॲटो जर केलं मी तर थोडंसं व्यवस्थित वाटणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही हे एक्झाम्पल दिलं आहे मित्रांनो की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. पाहिजे तशी इमेज तुम्ही जनरेट करा आणि या याला थोडंसं अजून आपण असंही करू शकतो. झाली ना मस्त इमेज, काय विषय आहे का? हे बघा, आता पाहिजे तो टेक्स्ट वगैरे ॲड करा किंवा फोटो एडिट करायची पण गरज नाही आता, तर हे सगळं फोटोशॉपच करून द्यायला लागले.
तर या जनरेट बॅकग्राऊंडचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. कन्सेप्ट क्लिअर झाली आहे तरच व्हिडिओ लाईक करा आणि बाकीचं समोर बोलतो मी. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तरच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करता येणार नक्की करा, कारण की मी तुम्हाला रोज अशाच ग्राफिक डिझायनिंग टिप्स या pk hundred YouTube चॅनलवरती देत असतो. आणि तुम्हाला Adobe Photoshop दोन हजार पंचवीस मधलं हे नवीन फीचर आवडलंय का कमेंटमध्ये नक्की कळवा.